लय लवकर आला.
तसली काय बघ तिला का, जरा प्रेमाने बोल. जवा तवा नुसतं असं मांजरीवाणीच बघत असते, काउंडाळलेल्या मांजरीवाणी.
अरे पण वेळ आहे का यायचा?
हा,
जर लवकर तरी यायचा.
थोडस काम असतं गावात.
हा, आणि आम्ही बिनकामाचे, तूच तेवढा कामाचा.
वस्कू नको की.
भस्क नको घेऊ.
सकाळी काय कुत्र बित्र चावलं काय तुला? जरा प्रेमाने बोल माझ्यासोबत.
एक असताना दुसरं कसं चावतंय?
आईच्या गावात, म्हणजे आता मी काय तुला कुत्र्यावानी चावतो का? मी प्रेमाने का हा नवरा म्हण म्हणलं, आता मी कधी चावलो तुला कुत्र्यावानी?
नवरा रे घरचा. हम्म.
मी प्रेमाने चावतो, चावलो तरी तुला समजत नाही.
बायकोनी सोडलं नसन ना लवकर.
मग आता तुला तुझा नवरा सोडित नाही, मला माझी बायको सोडित नाही, त्यात माझा काय दोष आहे?
नवरा नक्की तू तिचा आहे का ती तुझा आहे?
अरे तू भांडाय बोलवलंय का प्रेम कराय बोलवलंय ती सांग पहिले इथं मला.
बरं बोल, जाऊ दे मोर, ते रोजच भांडत आहे.
मग इतकं लागा, इतकं मी तुझ्यासोबत प्रेमाने बोलतो काय मग काटे घाला आता माझ्या नाकात घालते, डोळ्यात घालते का डोळ्यात?
चुकला.
काय चुकलं?
ते त्यातलं बघू नको हे तिकडे.
अयो, अरे लय लाडाला आली रे तू आज, नेमकं काय मलाच कळा नाही.
हम्म.
हा, एवढं एवढं लाडाला येतात काय?
हम्म, आज पुनवचा चंद्र दिसतोय ना.
हा का? म्हणजे मी चंद्र आहे असं म्हणायचं तुला? हा, मग ते जाऊ दे.
हा.
मी काय म्हणतो, ऐक ना, तिकडं जायचं का जरा?
हम्म. हम्म. कुठं?
तिकडं तिकडं नारळ काही जाऊन तिथं काय उड्या मारायच्यात का?
नारळ?
वरनं जीव द्यायचा आहे का?
माझ्या तिकडे ती नारळाचीच झाड आहेत की फक्त.
हा, कुठं?
तिकडं नारळाची झाड, इकडं बाबळीची झाड.
मग बाबळीच्या झाडात जाऊ, नारळाच्या झाडात नको जरा.
लटकतो का जाऊन त्या बाबळीला भुताटकीवाणी?
काय फाशी घ्यायची का मला? दी साडी तुझी, फाशी घेतो मी.
हम्म.
उद्या बाबळीच्या झाडाकडे कशाला जात्या तुला माहिती आहे का? जरा रोमॅन्स कर माझ्यासोबत, जरा प्रेमाने बोल. हा.
त्या काकाने बाबळीच्या झाडाखाली रोमॅन्स केला होता.
मग दुसरीकडे जायचं कुठं सांग.
मग होऊ दे शरीराच्या आखे भुगा भुगा.
नाही होत लागा काय घाबरलं कशाने?
चाळणच तयार. बाबळी खाली बसल्यावर काय होईल तू?
माझं नाही लाग काय होत, मी काय घाबरतोय?
हम्म. स्टील बॉडी आहे ना तुझी.
हा मग हे बघ, आता माझ्या बॉडीवर जाते का तू? अरे माझ्या बॉडीचा नाद नको करू तू. हा. हा, भल्या भल्यांना असं हे केलेलं आहे मी.
हम्म. काय केलं?
आता सांगितलं असतं पण कसं आहे माहिती का, जाऊ दे, बोलायचं नाही म्हणून सांगा नाही मी.
कसं आहे? बर.
हम्म.
हम्म.
बरं जाऊ दे, तुम्ही काय म्हणतो.
हा.
हा चल ना, जाऊ तिकडं.
तिकडे काय?
हा.
नको तिकडे, ते पोर आहेत बघ.
कोणती?
ते ती बाहेर खाल्ली पोर.
अं, बारकाले पोरं काय माहित नाही काय, ती पण आपल्या आपल्या लेवलला आहे ना, ती पण आपल्यावानीच करणार, टेन्शन घेऊ नको. हा हा मग बरं मी काय म्हणतो ऐक की, अं, नाराज करणार ना चौक.
हा ना. हम्म. हम्म, झालं म्हणून.
मस्त काढत देऊन ठेवून नाराज करणार नाही ना?
काय बोल.
अं, पाहिजे मला.
काय पाहिजे? माझ्याकडे पैसे बिशे नाहीत, तुला काय भेटणार नाही.
पैसे मागे नाही तुला, पैसे मी देऊ तुला.
काय गरज नाही.
ते ते काय म्हणतात त्याला ते अं, अरे किस पाहिजे पागल, एवढं कळत नाही तुला?
मी हे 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 काय चाललंय असलं?
अं, ते जरा अं, प्रेमाने प्रेमाने बोललो र मी समज.
हे, तसलं लाडत नको येऊ.
काय मग कसलं लाडात यायचं? चांगलं लाडात आलोय मी तुला सांग.
काय नाही, जे काय ते लग्न झालं आधी ती तिला सोड आणि मग मग काय ते ते बघू.
कोणाला? ओय, अरे असं काय करती तू येडेवानी?
आधी तिचा नाद सोड, तिला हे कर, डिवोर्स दे.
नाही तिचा ना. अरे द्यायचं आहे पण जरा त्याला काहीतरी वेळ काळ असतो का नाही?
मग कधी?
हा, तू असं मला उपाशी ठेवती.
वर्ष झाले तुझा वेळ आणि काळच संपाना.
तुझ्या भरावशावर रोज उपाशी राहतोय. ते घरचं आहे ते तरी जेवाय देतोय का तरी आठवड्या पंधरा दिवसात नाही एकदा जेवतोय बाबा.
हम्म.
तू तर अजून जेवाई नाही अजून. आणलं का प्रेमाने करून मला कधी रानात आणलं खायला तू? हा, तिथे नुसती येऊन बसती ठेप्याला, मलाच म्हणती मला कोणत्या ह्या हॉटेलला जायचं जेवाय, त्या हॉटेलला जायचं. कवा तरी जेवाय दी मला, रोज रोज उपाशी नको पाठवी जाऊ.
कोणत्या हॉटेलला घेऊन गेला रे मला तू?
हम्म, तुला काय माहित नाही का? मला आता बोलायला लावू नका तू बुखार.
सांग सांग.
मी पेटलो तर लय पेट ना.
अरे फुटक्या, हॉटेलमध्ये जरी जेवायला घेऊन गेला तर एक वडापाव आणि एक कप चहा देतो नुसता. आणि काय तर लय मोठे.
अरे त्याच्यात माझं प्रेम आहे, प्रेम तुला सांग.
अरे चुलीत घाल तुझा ते प्रेम.
हा, तुला समजतं का वडापाव मध्ये?
त्या वडापाव मध्ये कसलं प्रेम घालू तुझं?
तुला वडापावची किंमत समजते का? किंमत त्या वडापाव मध्ये इतकं प्रेम असतं. किती विचाराने माणूस बघ, वा वडा त्याच्यावर पाव, मस्त परत एक पाव आणि मस्त किती प्रेमाने खातो आणि त्याच्याबरोबर चहा पितो.
हम्म हम्म खातो हो.
अरे त्याला प्रेम म्हणतात. हॉटेलमध्ये नेऊन मटण मास खायला घातलं म्हणजे ते प्रेम नसतं. हा, आता माझं तुझ्या एवढं प्रेम आहे, तू म्हणली का कधी अं, ती का घेऊन जेवायला? उपाशीच पाठवते मला आली म्हणजे. एवढ्या प्रेमाने किस मागितला तेच एक दिला नाही अजून तो. एखाद्याने असं अं, लगेच अं, किस देऊन ही की लावलं असतं वाटत माहिती.
तरी म्हणलं गाडी अजून आली कशी नाही. तुला सांगितलंय जे काय ते लग्न झालं आधी तिला सोड, मग बघू.
आईला आता अवघडच झालं गडे. आता एक काम करतो मी, आता असं करतो, तिला सोडतो आणि मग तुला धरतो, मी जातो.
हम्म.
हा.
जा. मी तरी काय करू मग इथं? काय तो वडापाव, मी आता वडापाव चुलीत घाल तू.